प्रकल्पाकरिता जमिनी संपादित करताना ग्रामस्थांना बेघर व भूमिहीन केले जाते, पण त्यांच्या सोयी सुविधांकडे लक्ष दिले जात नाही. असाच प्रकार नांदगाव खंडेश्वरमधील बेंबळा नदी प्रकल्पातील एरडबाबत घडत आहे. गावाचे पुनर्वसन तर केले, पण ग्रामस्थांना मूलभूत सुविधांपासून वंचित ठेवण्यात आले. यामुळे नागरिकात असंतोष पसरला आहे. नांदगाव खंडेश्वर शहरालगत एरड येथे समस्यांनी कळस गाठला आहे. पुनर्वसनाला 19 वर्षाचा कालावधी लोटला, पण अद्याप गावात रस्ते बांधण्यात आले नव्हते. नाल्या पथदिव्यांची व्यवस्थाही करण्यात आलेली नव्हती. मात्र काही दिवसांपूर्वी विकास कामाला सुरुवात करण्यात आली. मात्र या विकास कामावरच प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. कारण पुनर्वसनमधील रस्त्याचे डांबरीकरण करण्यात आले असून अत्यंत निकृष्ट दर्जाचे काम केले जात आहे आणि आधी डांबरीकरण करण्यात आले व नंतर पाणी पुरवठ्याची पाईपलाईन टाकण्यात येत आहे. त्यामुळे थातुरमातुर केलेले डांबरीकरण नष्ट होत आहे. तसेच पाणी पुरवठा करण्यासाठी पाण्याच्या टाकीचे बांधकाम केले होते, मात्र ती जीर्ण झाली असल्याचे दिसून येते आणि परिसरातील पथदिव्यांकरिता खांब उभे केले असून अद्यापही त्यावर दिवे देखील लागले नसल्यामुळे नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. त्याचप्रमाणे या भागातील विद्युत पुरवठा करणारी डीपीमध्ये बिघाड असल्यामुळे वारंवार वीज खंडित होत असते. त्यामुळे संबंधित विभागाने याकडे लक्ष देत एरड पुनर्वसनातील निकृष्ट दर्जाच्या कामाची पाहणी करून येथे मूलभूत सुविधा पुरवावी अशी मागणी या भागातील अवधूत चव्हाण, सचिन खडसे, बबन जीवणे, मुदेश राऊत, रामराव मेश्राम, गजानन मरसकोल्हे, रमेश खडसे यांनी केली आहे.
आम्ही एरड येथील रहिवासी असून आमची पहिली समस्या पाण्याची टाकीच. आमच्या इथं बेंबळा प्रकल्पानं हे म्हटलं होतं का तुम्हाला आम्ही सर्व कामं नवीन करून देऊ, परंतु आमच्या इथं नवीन पाण्याची टाकी झालेली नाही. ते म्हणत आहे शासन का आम्हाला तुम्हाला दुरुस्त करून देतो. तसेच आमच्या इथं सर्व जे रोड झाले आहे ते सगळे बोगस काम झालेले आहे आणि पाण्याची जी व्यवस्था आहे ते व्यवस्थित नाही आहे आणि विहीर जे पाण्याची केलेली आहे ते आतापर्यंत होत नाही आहे. 11 मार्च 1919मध्ये काम चालू झालेलं आहे, परंतु शासन म्हणजे का आम्ही 6 महिन्यात तुमचं काम पूर्ण करून देऊ, पण आतापर्यंत हे काम पूर्ण झालेलं नाही आहे. तसेच आमच्या येथील लाईन जी आहे ती बरेचसे वरची जी लाईन आहे खांब्यावरली आणि त्याच्यावर जे लाईट आहे ते बरेचसे गेलेले आहे आणि त्यापैकी 4-5 लाईट चालू आहे, बाकी बंद पडलेले आहे. त्यामुळे शासनाने आम्हाला लवकरात लवकर ही सुविधा पूर्ण यावी.
उत्तम ब्राह्मणवाडेसह सागर सवालाखे, Vidarbha news, Nandgaon Khandeshwar.